Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
तालुक्यातील देवगाव खुर्द येथील रस्त्याच्या कामासाठी प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी करूनही निधी उपलब्ध होत नसल्यानं देवगाव खुर्द ते चौधरी शिंदे आणि आहेर वस्तीकडे जाणाऱ्या 3 किलोमीटर रस्त्याचं काम अखेर पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी स्वखर्चानं करत शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ यांची अडचण दूर केली आहे. रस्ता झाल्यानं शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ यांनी समाधान व्यक्त केलंय. गुरुवार दिनांक 27 जून रोजी देवगाव खुर्द येथे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या रस्त्यांचं भूमिपूजन करण्यात आलंय. यावेळी सरपंच महादेव कोकणे, बबन चौधरी, योगेश पाटील, राजेंद्र चौधरी, धनंजय चौधरी, राहुल शिंदे, गोकुळ वाघमोडे, कुबेर शिंदे, विकास काशीद, हमीद शेख, संतोष खांडेकर, प्रवीण शेंडे, लहू आहेर, धनंजय काशीद, नवनाथ काशीद, बालाजी चौधरी, लहू चौधरी, गोकुळ वाघमोडे, रघुनाथ चौधरी, लक्ष्मण चौधरी, बालाजी चौधरी, दयानंद चौधरी, गोविंद शिंदे, विशाल चौधरी, दीपक तळेकर, अमर शिंदे यांच्यासह आदी ग्रामस्थ उपस्थित होते. देवगाव ते चौधरी वस्ती, शिंदे वस्ती, आहेर वस्ती या 3 किलोमीटर रस्त्यासह जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्युत ट्रान्सफर स्थलांतर करणं, कोकणे वस्तीवरील सिद्धेश्वर विद्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर चिखल होत असल्यानं मुरुम टाकून विद्यार्थ्यांना सोय करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी दिल्यात. यामुळे देवगाव खुर्द गावातील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. देवगाव खुर्द ते चौधरी, शिंदे आणि आहेर वस्ती असून या वस्तीची 500पेक्षा जास्त लोकसंख्या आहे. वस्तीकडे जाण्यासाठी स्वतंत्र काळापासून रस्ता नाही. पावसाळ्यात नाल्याला पाणी राहिल्यास ग्रामस्थांना बाहेरगावी जाण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी जाण्यासाठी वस्तीतून बाहेर पडता येत नव्हतं. दळणवळण बरोबरच किराणा, शेती संबंधित कामे, शेतीमाल विक्रीसाठी बाजारासाठी नवी शेमळी, जुनी शेमळी येथे जाण्यासाठी वाहन चालक आणि पायी जाणाऱ्या ग्रामस्थांनाही मोठी कसरत करावी लागत होती.
देवगाव खुर्द ते शिंदे वस्ती व आयर वस्ती येथील रस्त्याची अवस्था बेकार असून तर खड्डे, पाणी जाणे आणि विद्यार्थ्यांना, गावातल्या वस्तीवरल्या माणसांना जाता येता येत नव्हतं. दूध बरीच वाहतूक ला अडथळा होत होता. तरी आम्ही सावंत साहेबाकडं वेळोवेळी जाऊन साहेबाच्या कानावर घालून आज आम्हाला साहेबांनी हे सवड काढून आमच्या गावात येऊन सकाळी 9, 9:30 वाजता येऊन रस्त्याचं उद्घाटन केलं व त्यांनी असं आश्वासन दिलं कुठलं सरकारी एस्टिमेट नको, काय नको, माझं पदर स्वखर्चानं मी ते रस्ता आयरवस्ती ते देवगाव खुर्द मुरुम टाकून JCBने व चुपून करून सगळे रोड क्लिअर करून आम्ही देतो असं आश्वासन देऊन त्यांनी आम्हाला आमच्या गावाला नवीन एक पूर्तीस्थान दिलेलं असून तरी आम्ही सावंत साहेबाचं पूर्व सर्व गावकऱ्याच्या वतीनं मनस्पूर्वक आम्ही आभार आहोत.
आम्ही रस्त्याचं उद्घाटन भूमिपूजन करण्यासाठी सावंत साहेबाला आज बोलवलं होतं. त्यांनी होकार देऊन भूमिपूजन केलेलं आहे. आम्हाला येणाऱ्या अडचणी अशा होत्या की आम्ही शाळेतनं लेकरं नेण्यासाठी आम्हाला शाळांची सुट्टी करावी लागत होती लेकरांना, कारण जाता येता येत नव्हतं, दूध नेता येत नव्हतं किंवा कुठला दवाखाना असेल चालत जाता येतं, चालत जावं लागत होतं. रस्त्याला मुरुम टाकला तरी वाहून जात होता आणि अशा अवस्थेत सावंत साहेबांनी आम्हाला आज भूमिपूजन केलेलं आहे.
आजपर्यंत अशी परिस्थिती होती, 30 ते 40 वर्षापासून रस्त्याला कुणी सुद्धा आजपर्यंत बघितलेलं नव्हतं. आजपर्यंत एवढे नेते आले गेले, समजे यायची पण नुसतं आश्वासन देऊन जायची. आजपर्यंत प्रत्यक्ष कुणी कामाला हीच केलेलं नव्हतं आजपर्यंत. आणि ह्या रस्त्याला गावात 1-2 किलोमीटर रस्ता असताना वस्तीपासून गावापर्यंत जायचं म्हणलं तरी कमीत कमी तास, एक तास, दीड तास कालावधी जायचा. प्रत्येक पावसाळ्यामध्ये सो खर्चाने आम्ही लाख, 1.5 लाखाचा, 2 लाखाचा मुरुम टाकायचो. ऊसाच्या टायमाला एवढाच मुरुम टाकायचो, पण पाऊस आला की ही रस्त्याची पूर्ण दुर्दशा व्हायची. त्यामुळं वारंवार आम्ही प्रत्येक प्रशासनाला कळवून सुद्धा ह्याची कुणी दखल आजपर्यंत घेतलेली नव्हती. हेच कारण घेऊन आम्ही सावंत साहेबाकडे गेलो आणि सावंत साहेबांनी प्रत्यक्ष येऊन त्यांची माणसं लावून बघितलं आणि आज रस्त्याचं भूमिपूजन केलं ते गावामध्ये. तर त्यांचं
संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.